नमस्कार. संभाजी महाराज जयंतीनिमित्त आज एका महत्त्वाच्या गोष्टीवरती मी बोलणार आहे. संभाजी महाराज जेव्हा आपण वाचतो, ऐकतो आणि महाराजांच्या आयुष्यातल्या काही दर्दनाक गोष्टी जेव्हा आपण ऐकतो तेव्हा आपल्याला त्रास होतो. महाराजांची पत्रिका म्हटलं तर त्याच्यामध्ये 2-3 ठिकाणी वेगळे वेगळे उल्लेख आपल्याला पाहायला मिळतात. काही ठिकाणी असं म्हटलं जातं की वृषभ राशीची पत्रिका आहे, तर काही ठिकाणी असं पाहायला मिळतं की तुळा राशीची पत्रिका आहे. जे पण आढावे आपल्याला मिळाले ते समोर मांडले आणि मग त्याच्यावरती मी थोडासा अभ्यास केला तेव्हा असं लक्षात आलं, जी तुळा राशीची पत्रिका आहे चित्रा नक्षत्राची, ती पत्रिका आणि महाराजांच्या आयुष्यातली कारकीर्द यांच्यामध्ये जर आपण सिमिलॅरिटी बघितली तर खूप जास्त सिमिलॅरिटी दिसते. आज महाराजांच्या पत्रिकेवर बोलत असताना साईडला आपल्या आयुष्यात सुद्धा काही विशिष्ट लक्षणं असलेली लोक आपल्याला दिसतील, त्याचंही तुम्ही थोडंसं ऑब्झर्वेशन ठेवा. 14 मे 1657चा महाराजांचा जन्म आहे आणि आपल्याला असं दिसतं की 14 मे मुलांक 5 येतो, तर 5 मुलांकाचे लोक कसे आहेत? 5 मुलांकाचे लोक हे बोलणारे आहेत, लोकांमध्ये प्रिय असलेले आहेत, आपला समाज, आपलं घर, आपलं घराणं यांच्यासाठी धावणारे लोक आहेत, प्रतिष्ठेला जपणारे लोक आहेत. पब्लिक रिलेशन्स जे आहेत हे खूप चांगले आहेत, अविरत कार्य करत राहणारे, अतिविचार करणारे, कधीकधी साहित्याची जाण ठेवणारे असे हे मुलांक 5 वाले लोक आहेत. म्हणजे ज्यांची जन्मतारीख 5 आहे, 14 आहे, 23 आहे, हे लोक स्पेशली या पद्धतीचे असतात. वक्तृत्व कौशल्य यांच्या ठिकाणी असतं आणि त्याच्यामुळेच ते समाजामध्ये आपली एक वेगळी छाप सोडून जातात. आपण जर मुलांक 5 बघितला तर असं लक्षात येतं की 1 ते 4 एका बाजूला आणि 5 नंबरच्या 6 ते 9 हे नंबर एका बाजूला, म्हणजे बरोबर सेंटरला असलेला हा मुलांक 5 आहे आणि तो सगळ्यांचं लक्ष केंद्रित करणारा असा मुलांक आहे. बरेच लोक असे असतात की आपली जन्मतारीख जर वेगळी असेल, काही आपल्या नावामध्ये बदल करायचा असेल तर मोस्टली सगळ्याच लोकांना चालणारा हा मुलांक 5 आहे आणि मग न्यूमरोलॉजीच्या हिशोबाने ते आपलं नाव असं बनवून घेतात की ज्याचा मुलांक 5शी संबंध येईल किंवा 5 या अंकाशी संबंध येईल. आज संभाजी महाराजांबद्दल बोलत असताना 14 मे 1657 याचा जर विचार केला आपण तर मे महिन्याचा जो नंबर आहे तोही 5 आहे आणि मुलांक हाही 5 आहे. तर इथे संभाजी महाराजांचं जे नेतृत्व आहे, कौशल्य आहे, त्यांचं राजनीतीची जी पद्धती आहे, ज्या पद्धतीची बुद्धिमत्ता आहे, सर्व विषयांचं नॉलेज आहे, वेगवेगळ्या असंख्य 14 भाषा अशा त्यांना बोलता येत आहेत. तर या सगळ्यावरती त्या 14 मेचा विशेष प्रभाव असलेला आपल्याला दिसतो. त्यामुळे जेव्हा तुम्ही अंकशास्त्र पाहता तेव्हा फक्त मुलांक याचा तर विचार कराच, पण सोबत तो कुठला महिना आहे आणि त्याच्यातला तो कुठला अंक आहे हे पाहणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे संभाजी महाराजांचा जन्म 14 मेला जो झाला तर हा प्रतिनिधित्व करतो समाजाचं, ते आपल्याला तिथे दिसतं. आता ही जर पत्रिका पाहिली तर ती कर्क लग्नाची पत्रिका आहे. कर्क लग्नाची पत्रिका अजून कुणाची होती तर प्रभू श्रीरामांची पत्रिका कर्क लग्नाची होती. प्रभू श्रीराम कसे होते? प्रभू श्रीरामांच्या बाबतीत जर म्हटलं तर असं लक्षात येतं की अख्ख्या सगळ्या जनतेचं प्रेम प्रभू श्रीरामावरती होतं. सगळ्यांना प्रभू श्रीराम आपले लेकरू वाटायचे. तसंच काहीसं संभाजीराजांबद्दलही म्हणता येईल. लोकांनी प्रचंड प्रेम केलेला हा आपला संभाजीराजा आहे. प्रभू श्रीरामांच्या ठिकाणी असलेला दयाभाव संभाजीराजांच्या ठिकाणीही आपल्याला दिसतो. सगळ्यांना आपलंसं करणं हे जे कौशल्य हेही संभाजी महाराजांच्या पत्रिकेत आपल्याला दिसतं. प्रभू श्रीराम दिसायला देखणे आहेत, आकर्षक आहेत, एक पत्नी एक वचनी असे म्हटलेले आहेत आणि संभाजी महाराज सुद्धा आपल्या पत्नीवरती प्रचंड प्रेम करणारे आहेत. समाजासाठी आपल्या परिवाराचा त्याग करण्याची एक गोष्ट आपल्याला प्रभू श्रीरामांमध्ये दिसली आणि समाजासाठी पूर्ण आयुष्य हिंदवी स्वराज्य उभं राहावं म्हणून संभाजी महाराजांनी घातलेलं आयुष्य हे त्या पद्धतीचंच आपल्याला दिसतं, जसं प्रभू श्रीरामांनी आपलं आयुष्य हे समाजाला वाहिलं. आता आपण वळूया या पत्रिकेमधला चंद्राकडे, जो चंद्र तुळा राशीत बसलेला आहे. म्हणजे संभाजी महाराजांची जी राशी आहे ती आहे तुळा राशी आणि या तुळा राशीचा जो स्वामी आहे तो आहे शुक्र. शुक्र म्हणजे संभाजी महाराजांवरती शुक्राचा परिणाम म्हणजे देखणे आहेत संभाजी महाराज. तुळा राशीवरती शुक्राचा जो अंमल आहे याचा अर्थ त्यांना बऱ्याच गोष्टींच्या कलांचं ज्ञान आहे, साहित्याचं ज्ञान त्यांच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्यांनी जे लिखाण करून ठेवलेलं आहे त्या लिखाणामध्ये सुद्धा त्या शुक्राचा अंमल आपल्याला दिसतो. चतुर्थातली तुळा राशी आणि तिथे असलेला चंद्र हा चित्रा नक्षत्रात आहे. मातृस्थानातली तुळा राशी आणि तुळा राशीतला चंद्र, पण चंद्र कुठं बसलाय तर तो चित्रा नक्षत्रात बसलाय आणि चित्रा नक्षत्र स्वामी मंगळ हा उच्चीच आहे, पत्रिका मांगलिक आहे आणि मातृस्थानाचा स्वामी मंगळ असल्या कारणाने उच्चीचा बसल्या कारणाने मातृस्थान त्याने डिस्ट्रॉय केलेलं आपल्याला दिसतं.
संभाजी महाराज अवघे 2 वर्षाचे असताना त्यांच्या आईचं निधन होतं आणि मातृत्वाला ते पारखे होतात. मात्र मातृकारक चंद्र हा मातृस्थानातच असल्यामुळे जिजाऊ मासाहेब पुढे येतात आणि या बाळाला पुन्हा शिवाजी राजांसारखं जपतात, वाढवतात आणि मातृत्वाची कमी पूर्ण करतात. या मंगळामुळेच संभाजी महाराजांना आईचं दूधही मिळालं नाही. सुखस्थानामध्ये जेव्हा तुळा राशीमध्ये चंद्र येतो आणि त्या चंद्राचं आधिपत्य करणारा जो ग्रह आहे तो डिस्ट्रॉयर म्हणून जेव्हा सप्तमात बसतो तेव्हा अविरत कुटुंबापासून दूर जाऊन कार्य करणारी ही जी पत्रिका आहे ही आहे संभाजी महाराजांची. जर आपण विद्यास्थान पाहिलं तर आपल्या अशा लक्षात येतं की गुरु आणि सूर्याची दृष्टी विद्यास्थानावर आहे आणि म्हणूनच वयवर्ष 8.5 ते 9चं असतानाच साधारण आग्र्यावरून जेव्हा सुटका होते आणि तेव्हा मथुरेला जाण्याचे योग येतात. मथुरेमध्ये बटूच्या वेशात वेदांचं पठण होतं, वेदांचा अभ्यास होतो संभाजी महाराजांचा. याचं कारण काय तर गुरुचं प्राबल्य आपल्याला तिथे दिसतं. खूप लहान वयामध्ये जवळपास 14 भाषा येतात. याचं कारण असं आहे की सूर्याची दृष्टी ही विद्यास्थानावर आहे. त्यामुळे ज्या ज्या मुलांच्या पत्रिकांमध्ये सूर्य, गुरु हे दोन्ही ग्रह जर विद्यास्थानावर असतील किंवा गुरु आणि सूर्याची दृष्टी जर विद्यास्थानावर असेल तर ती मुलं शास्त्र पारंगत होतात, एक्सपर्ट होतात. सूर्याची दृष्टी असेल तर मॅथ्समध्ये, कॅल्क्युलेशन्समध्ये हे लोक एक्सपर्ट असतात. तुम्ही जर संभाजी महाराज वाचले, ऐकले तर तुमच्या असं लक्षात येतं की महाराजांनी जी गणितं लावली मोगली राजवटीमध्ये जाऊन जेव्हा ज्वारीचे काही कण हे त्या बुद्धिबळाच्या पटानुसार गणित लावून त्यांनी ज्या पद्धतीने ते दान मागितलं आणि ते करून घेतलं, त्याच्यात असंख्य बैलगाड्यांमध्ये बसेल इतकं धान्य निघालं. हे जे कॅल्क्युलेशन त्यांनी केलं त्याच्यात लहान वयामध्ये असलेलं गणिताचं ज्ञान आपल्याला दिसतं. पंचम स्थानाचा स्वामी मंगळ आहे आणि पंचम स्थानाचा स्वामी मंगळ हा उच्चीचा बसला आहे. म्हणून ज्या ज्या मुलांच्या पत्रिकांमध्ये मंगळ हा विद्यास्थानावरती प्रभाव करतो तिथे तिथे मी सांगत असते की या मुलांना स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये घाला. कधी कधी त्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमधून मुलं पुढे जातात आणि मग सरकारी नोकरी वगैरे त्यांना मिळते. काही खेळाडू तुमच्या घरात असतात पण तुम्हाला ते कळत नाही. तुम्हाला वाटतं आपलं मूल सारखं खेळायला जात आहे, क्रिकेट खेळायला जात आहे, फुटबॉल खेळायला जात आहे किंवा त्याला कुठल्या तरी ॲक्टिव्हिटीमध्ये रस आहे, मात्र तुम्ही त्याचं ते पळणं खेळणं थांबवता आणि फक्त अभ्यास कर म्हणून त्याच्या मागे लागता.
संभाजी महाराजांच्या पत्रिकेचा पंचम स्थानाचा संबंध मंगळाशी होता, म्हणून संभाजी महाराजांना शस्त्रविद्या ही चांगल्या पद्धतीने अवगत होती. खूप जास्त एनर्जी असलेली मुलं तुमच्या घरात असतात संभाजी महाराजांसारखी, तर त्यांना त्यांचं कौशल्य दाखवण्यासाठी त्यांना खेळांमध्ये पार्टिसिपेट करा. संभाजी महाराजांना जर पाहिलं तर तिथे मंगळाचं आधिपत्य आहे आणि म्हणून खूप एनर्जेटिक आणि शक्तिशाली असा आपला संभाजी राजा होता. रोगस्थान जर पाहिलं महाराजांच्या पत्रिकेतलं तर आपल्याला असंही लक्षात येतं की राहू, हर्षल आणि नेपच्यून हे तीन ग्रह रोगात आहेत, ते शत्रूच्या स्थानात आहेत आणि म्हणून शत्रू आहे, खांद्यावरती हात ठेवणारा आणि पाठी खंजीर खुपसणारा हा ज्या पद्धतीचा मित्रवर्ग आहे तोही त्यांना लाभलेला आहे. काही सगळे संबंधी आहेत जे हर्षल नेपच्यूनसारखे आणि राहूसारखे छुपं काम करतात आणि वार करतात. पत्रिकेवरून हे दिसतं आपल्याला संभाजी महाराजांच्या की अशा पद्धतीचे शत्रू आहेत. पुढे जर आपण विचार केला तर असं दिसतं की वयवर्ष 14ला जेव्हा त्यांनी वेदांचं पठण केलं, त्यांनी शास्त्र समजून घेतलं आणि त्याच्यानंतर ते 14 वर्षाचे होतात तेव्हा ते बुधभूषण लिहितात. बुधभूषण लिहित असताना एक लक्षात घ्या की 12व्या घराचा अधिपती बुध हा कर्मात बसलाय, म्हणजे बुध हा लिखाणाचा कारक आहे, बुद्धिमत्तेचा कारक आहे आणि कर्मात बुध आहे याचा अर्थ असा होतो की यांच्याकडून काहीतरी लिखाणाचं कार्य होईल. त्यामुळे संभाजी महाराजांनी लिहिलेले जे ग्रंथ आहेत हे त्यांच्या कार्याचा भाग आहे. अविरत लढाया लढत त्यातून जो वेळ मिळाला तो मॅक्झिमम वेळ त्यांनी युटिलाइज करून ते लिखाण केलेलं आहे. तुम्ही जे आपल्याला अवगत असलेले जे चार ग्रंथ आहेत ते जर वाचले तर तुमच्या असं लक्षात येतं की चारही ग्रंथांमध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं लिखाण आहे, म्हणजे विषय वेगळे वेगळे आहेत आणि त्याचे मांडण्याचं जे कौशल्य आहे ते आपल्याला तिथे दिसतं. संभाजी महाराजांच्या लिखाणांमधला एक मुद्दा वाखाणण्याजोगा आहे. जेव्हा संभाजी महाराज आपण अभ्यासतो आणि जेव्हा त्यांच्या लिखाणाला हात घालतो तेव्हा लक्षात येतं की बुधभूषणमध्ये, बुधभूषणचा अर्थ मुळात बुध म्हणजे क्षत्रिय राजा आणि भूषण म्हणजे क्षत्रिय राजांचं भूषण असा त्याचा अर्थ होतो. क्षत्रिय राजा कसा असला पाहिजे, त्यांनी गड किल्ले कसे जोपासले पाहिजेत, आयुष्यामध्ये त्याच्या नियमावली काही असली पाहिजे, सैनिकांसाठी काही नियमावली असली पाहिजे, एक आदर्श राजा कसा असतो, त्याने राजनीती कशी केली पाहिजे, या सगळ्याचे आढावे आपल्याला त्या ग्रंथामध्ये दिसतात. त्या ग्रंथाचा जो पहिला अध्याय आहे त्याच्यामध्ये देवांच्या स्तुतीची काही वर्णन आहे जी संस्कृतमधून लिहिलेली आहेत. गणपती ही आराध्य देवता आहेच, त्याचं वर्णन आहे संस्कृतमध्ये, त्याच्यावरती जे काव्य लिहिलेलं आहे. बरीच अशी गोष्ट आपल्याला त्या लिखाणामध्ये दिसते की आपल्याला असं लक्षात येतं की त्यांचा आवडता कृष्ण आहे, त्यांचा आवडता प्रभू श्रीराम आहे, विष्णू आहे, सरस्वती माता आहे, गणपती आहे, नरसिंह आहे, या सगळ्यांची वर्णन लिहितात. आणि प्रामुख्याने तुम्हाला सांगावं असं वाटतं, कुलदेवतेच्या बद्दलचा जो आदर आहे, कुलदेवतेला साक्षात आपली माता समजणारे संभाजी महाराज आहेत. ते जेव्हा त्या कुलदेवतेचं तुळजाभवानीचं वर्णन करतात तेव्हा ते म्हणतात शंकराची पार्वती असलेली साक्षात भवानी तुळजाभवानी, तिचं वर्णन खूप सुंदर केलेलं आहे. तिचा चेहरा कसा आहे, डोळे कसे आहेत, केस कसे आहेत. आणि बारकावा असा त्या लिखाणातला की त्याच्यामध्ये एका ठिकाणी त्यांनी असं लिहिलंय की देवीच्या कानाच्या वरच्या बाजूला कदंबाची फुले आहेत. एक लक्षात घ्या, हे बुधभूषण वाचत असताना माझ्या असं लक्षात आलं की ललिता त्रिपुर सुंदरीचं ललिता सहस्त्रनाम हे साक्षात दैवी लिखाण आहे. ते कुठल्या तुमच्या माझ्यासारख्या व्यक्तीनं लिहिलेलं नाहीये. त्या दैवी लिखाणाची आणि बुधभूषणच्या काही विशिष्ट लिखाणांची पद्धत जर पाहिली तर ही लिखाणं दैवी आहेत हे आपल्याला कळतं. म्हणजे त्या कदंबाच्या फुलांचं जेव्हा वर्णन केलं आणि इतर जेव्हा वर्णन वाचली तेव्हा मला ललिता सहस्त्रनामातली सिंदूरारुण विग्रहा त्रिनयनाम माणिक्य मौली स्फुरत तारानायक शेखराम स्मितमुखी वापेन वक्षोरुहाम, मला त्या ओळी आठवल्या आणि देवीचं वर्णन आठवलं की जे साक्षात परमेश्वरी लिखाण आहे. म्हणजे याचा अर्थ संभाजी महाराजांकडून जे लिखाण झालंय, ज्याच्याकडून लिखाण झालंय तो अद्वितीय आहे, तो सामान्य व्यक्ती असू शकत नाही. एखाद्या व्यक्तीला इतक्या भाषा येतात, एखाद्या व्यक्तीकडून देवतांची अशा पद्धतीची वर्णन होतात, ज्या पद्धतीचं लिखाण होतं, ज्या पद्धतीचं शौर्य ते दाखवतात, शंभूराजा साधीसुधी व्यक्ती नव्हता हे मात्र नक्की. संभाजी महाराजांच्या बद्दल बोलत असताना अजून एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात येते, ती अशी, ज्या व्यक्तीला गणित हा विषय खूप चांगला कळला की त्याच्यावरती त्यांचं स्किल होतं, संस्कृत भाषेवरती स्किल होतं, इतर भाषांवरती स्किल होतं, राज्यशास्त्र अर्थशास्त्र ज्या व्यक्तीला समजतं, ज्याचा वेदांचा अभ्यास होतो, त्या व्यक्तीला बुधभूषणमध्येच आपल्याला दिसतं की गडाची मांडणी कशी असावी हे वास्तुशास्त्रही लिहिलेलं आहे. म्हणजे वास्तुशास्त्राचाही अभ्यास आहे. पुढे जाऊन मी तुम्हाला असं सांगेन की संभाजी महाराजांना ज्योतिषशास्त्राचाही अभ्यास होता आणि त्यांना त्यांची पत्रिका माहीत होती. याचं कारण असं आहे की बुधभूषणमध्येच त्यांनी एका ठिकाणी वर्णन केलेलं आहे, ते म्हणतात, मोक्ष त्याला मिळतो जो साधू संत असतो आणि मोक्ष त्याला मिळतो जो देव, देश आणि धर्मासाठी सूर्यमंडल भेदतो. सूर्यमंडल भेदणे म्हणजे देव, देश आणि धर्मासाठी प्राणांची आहुती देणे. प्राणांची आहुती आणि प्राणांचा त्याग या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. संभाजी महाराजांना माहीत होतं की त्यांच्या प्राणांची आहुती जाणार आहे आणि त्यांना हेही माहीत होतं की त्यांच्या पत्रिकेमध्ये व्ययस्थानात मोक्षाचा केतू आणि शुक्र हे दोनही ग्रह बसलेले आहेत. म्हणजे पत्रिका पाहिली ज्योतिषाने तर ज्योतिषाला कळतं की ही मोक्षाची पत्रिका आहे. संभाजी महाराजांना त्यांचा मोक्षही माहीत होता आणि ते सूर्यमंडल भेदनही माहीत होतं की माझ्या प्राणांची आहुती जाणार आहे. श्रीपाद वल्लभ असू द्या, प्रभू श्रीराम असू द्या, श्रीकृष्ण असू द्या, दत्त महाराज असू द्या, आपण या सगळ्यांना जर बघितलं तर इथे एक सिमिलॅरिटी आपल्याला अशी दिसते की हे सगळे अल्पायू होते. संभाजी महाराज अल्पायू होते हे संभाजी महाराजांना माहीत होतं. म्हणून वयवर्ष 14 ते वयवर्ष 32 या कालखंडात साधारण 120 लढाया ते लढलेत. पराक्रमातला जर शनी पाहिला महाराजांचा तर लक्षात येतं की हा लढवय्या व्यक्ती आहे. ही पत्रिका उच्चीच्या मंगळाची आहे. सप्तमातला मंगळ आणि पराक्रमातला शनी यांनी मिळून जो पराक्रम केलेला आहे तो आपल्याला संभाजी महाराजांच्या ठिकाणी दिसतो. संभाजी महाराजांना स्वतःच्या पत्रिकेचं नॉलेज असल्याशिवाय सूर्यमंडल भेदण्याची व्याख्या त्यांनी जी केलेली आहे या सगळ्याचा अर्थ असा आहे की संभाजी महाराजांना हे सगळं ज्ञात होतं. जन्म आणि मृत्यू या दोन गोष्टी अशा आहेत की या आपल्याला टाळता येत नाहीत. पराक्रमातला शनी, सप्तमातला मंगळ याने पराक्रम घडवून घेतला आणि 120 लढाया ते वयवर्ष 14 ते 32 या कालखंडात पूर्ण करतात. जर आपण गणित मांडलं तर असं लक्षात येतं की वार्षिक 80 लढाया ते लढलेत अविरत. 80 लढाया म्हणजे महिन्याच्या 6 ते 7 लढाया ते लढलेत. त्यांना त्यांची जन्माची आणि मृत्यूची याच्याबद्दल जे ग्रहांकित त्यांना माहीत होतं त्याच्यानुसार त्यांनी जे कार्य केलं ते ह्या गोष्टी माहीत असल्यामुळेच केलं. वडिलांनी स्वराज्य स्थापनेची जी काही तलवार उचलली होती, जो काही प्रण केला होता तो प्रण पूर्ण करण्यासाठी आपल्याकडे वेळ कमी आहे आणि म्हणून दिवस रात्र लढणारा संभाजी राजा हा अविरत लढत राहिला स्वराज्य आणि हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेसाठी, त्याच्या रक्षणासाठी. सोबतच त्यांनी लिखाण करून ठेवलं की जे महत्त्वाचं होतं आणि काही गोष्टी अशा कळणं गरजेचं होतं आपल्याला की त्यांना माहीत होतं सूर्यमंडल भेदण्याची क्रिया त्यांच्या बाबतीत घडणार होती. संभाजी महाराज मी जर सांगितलं की कृष्ण, श्रीराम, श्रीपाद वल्लभ, नृसिंह सरस्वती हे अल्पायू होते, संभाजी महाराजही अल्पायू होते. जेव्हा इकडे संभाजी महाराजांचा पुरंदरवरती जन्म झाला त्याच वेळेला प्रतापगडावरती एक शिवलिंग सापडलं. याचा अर्थ असा होतो, जर आपण संकेतशास्त्र पाहिलं, जर आपण आकाशिक रेकॉर्ड्सच्या पद्धतीने पाहिलं, जर आपण कुंडलीच्या पद्धतीने पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की हा शिवांश होता. सगळ्याच गोष्टींचं अनालिसिस मांडलं तर याचा अर्थ असाच होतो की एक शिवलिंग जन्माला येतं आणि एक इकडे बाळ जन्माला येतं, शिवांश जन्माला आलेला आहे, हे त्याचं संकेत आहे. संभाजी महाराजांची कार्यकीर्द, संभाजी महाराजांची बुद्धिमत्ता, हे सगळं जर अनालिसिस केलं तर ही व्यक्ती सामान्य नव्हती हे आपल्या लक्षात येतं. जेव्हा प्रभू श्रीरामाचा काळ असेल तेव्हा प्रभू श्रीराम हा एक सामान्य राजा होता असं त्यावेळची जनता म्हटली असेल. आपण जे म्हणतो की शिवाजी राजा, संभाजी राजा हे राजे होते, पण मी सांगते की आज जरी तुम्ही ते मान्य नाही केलं तरी काही काळानंतर शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे प्रभू श्रीराम आणि श्रीकृष्णासारखे पूजले जाते, कारण ही पत्रिका आणि जे वास्तव आहे ते या पद्धतीचं आहे. बोलण्यासारखं बरंच आहे. आता फक्त जाता जाता एवढंच सांगेन की जेव्हा जेव्हा शिवाची आराधना कराल तेव्हा एक लक्षात घ्या, आपल्यातला शिवाजी राजा, आपल्यातला संभाजी राजा यांना सुद्धा त्या शिव स्वरूप पूजलं गेलं पाहिजे. जेव्हा जेव्हा तुमच्या प्रार्थनेत जटाटवी गलज्जल प्रवाह पावित स्थले गले वलंब्य लंबितां भुजंग तुंग मालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादमड्डमर्वयं चकार चंड तांडवम तनोतु न शिव शिवम. जेव्हा शिव शिवम ही आराधना तुम्ही कराल तेव्हा तेव्हा आपला शिवबा, आपला शंभूराजा त्या प्रार्थनेत आठवा आणि त्यांना नमस्कार करा. आपली मुलं, आपली पुढची पिढी यांना शिवाजी राजा आणि संभाजी राजा कळला पाहिजे. जर आपल्याला कळला तो आपल्या पुढच्या पिढीला कळेल. आज संभाजी महाराज जयंतीनिमित्त हा व्हिडिओ बनवायची एक प्रेरणा झाली आणि हा विषय मी तुमच्यासमोर मांडला. खात्री आहे की हा व्हिडिओ आपल्या मराठी बांधवांना मॅक्झिमम तुम्ही पोहोचवाल आणि जी माहिती कदाचित कुणाला नव्हती ती माहिती आज मी या व्हिडिओत दिली की सूर्यमंडल भेदण्याची जी कृती आहे, मोक्षाला जाण्याची जी माहिती आहे ती संभाजी महाराजांना होती आणि त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी पुढे त्यांनी ताकदीने नेल्या.
पुन्हा कधीतरी आपण भेटू, पुन्हा एखाद्या पत्रिकेवरती आपण चर्चा करू. तुमची पत्रिका, एखाद्या युगपुरुषाची पत्रिकाही आपण पाहू. आता रजा घेते. तुमच्यापैकी ज्यांना ज्यांना मला भेटायचं आहे त्यांना स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. 15 दिवस मुंबई, 15 दिवस दुबई असा काहीसा प्रवास असतो. वेळ मिळाला की 10 दिवस काढून आम्ही शक्तिपीठांवरही फिरत आहोत. या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याच शक्तिपीठांच्या गाठीभेटी तुमच्या करून द्यायच्या. बरेच विषय आहेत शास्त्राबद्दल, ज्योतिषशास्त्राबद्दल, काही दैवी गोष्टींबद्दल या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतोय. आता इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजा.